हेलपाटा कादंबरीतील हृदयस्पर्शी, भावस्पर्शी अनेक प्रसंग वाचून वाचकांच्या डोळ्यात पाणी. बालाजीपुरी. तुमची हेलपाटा कादंबरी मी दोनदा वाचली आहे. पुन्हा कादंबरी वाचण्याचा मोह आवरता आला नाही. तुमच्याकडून अप्रतिम कादंबरी लिहिली गेली आहे. ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्यात तुमच्या वाट्याला आलेले खडतर आयुष्य, कष्ट कमी अधिक प्रमाणात त्यांच्याही वाट्याला आल्यामुळे ही कादंबरी वाचनीय झाली आहे. कादंबरी एकदा वाचायला सुरुवात केली की वाचण्याची थांबूच नये असे वाटते. जन्मापासून ते शासकीय सेवेत नियुक्ती होईपर्यंत आयुष्यात वास्तवात ज्या घटना घडल्या त्या ग्रामीण भागातील बोलीभाषेत ओघवत्या शब्दात लिहिल्या आहेत. तानाजी महाडला ग्रामसेवक पदावर हजर झाले तेव्हा मी विस्तार अधिकारी ग्रामपंचायत या पदावर कार्यरत होतो. तानाजी कवी आहे किंवा साहित्यिक याची कार्यालयात कोणत्याही अधिकारी व कर्मचाऱ्यांना काहीही कल्पना नव्हती. साहित्याबाबत तानाजी यांनीही कधीही स्वतःबाबत कोणाला सांगितले नाही. ग्रामीण भागातील जनतेची सेवा अत्यंत प्रामाणिक कर्तव्य पार पडत होते. कामावरून तानाजी यांना कधीही पंचायत समिती रस्त्यावरील कोणत्याही अधिकारी यांना कामाबाबत बोलण्याची वेळ नाही आली. तानाजी नोकरीत स्थिर झाल्यानंतर त्यांच्या लेखनाच्या प्रतिभेने त्यांना स्वस्थ बसू दिले नाही. शालेय जीवनात तानाजी कविता करीत होते, परंतु त्यांच्या शिक्षिका यांनी तानाजीला कवितेमुळे पोट भरणार नाही, अभ्यासात लक्ष केंद्रित कर, शिक्षण पूर्ण करावे असा सल्ला दिला होता. हा प्रसंगही तानाजी यांनी कादंबरीत नमूद केला आहे. शिक्षिका यांच्या सल्ल्यानुसार नोकरीत लागल्यानंतर दोन वेळच्या कुटुंबाची भोजनाची व्यवस्था झाल्यानंतर तानाजी यांच्यातील साहित्यिक पुन्हा जागा झाला. त्यांनी अनेक कविता संग्रह व हेलपाटा ही कादंबरी प्रसिद्ध झाली. हेलपाटा कादंबरीला सबंध महाराष्ट्रात अनेक पुरस्कार मिळाले. तानाजी यांचे वडील व मोठे बंधू यांनी कित्येक वर्ष मोठ्या शेतकऱ्यांकडे सालगडी म्हणून मोलमजुरीचे काम केले. वडिलांना पूर्ण आयुष्यात काम करताना गरिबीमुळे चप्पल किंवा बूट घालता आला नाही. वडिलांच्या पायात काटे रुतल्याने खुरपे झाली होती. दुष्काळात तानाजीच्या कुटुंबाचे प्रचंड हाल झाले. बहिणीच्या लग्नाच्या कार्यासाठी जीवापाड जपलेले बैल विकावे लागले. बाजारात एक बैल विकला व एक परत घरी आणताना मुसळधार पावसाने नदीला पूर आल्याने बैल पुराच्या पाण्यात वाहून गेला. वडील रात्रभर पावसात ओलेचिंब भिजून झाडावर बसून राहिले. कसेबसे स्वतःचे प्राण वाचवले व दुसऱ्या दिवशी पुराचे पाणी कमी झाल्यानंतर घरी पोहोचले. तानाजीकडे गाय होती. त्या गायीची तानाजी यांच्या कुटुंबाला अनेक वेळा आर्थिक अडचणीत मदत झालेली होती आणि त्याची उतराई म्हणून त्या गायीचा नैसर्गिकरित्या मृत्यू होईपर्यंत तिचा सांभाळ केला. गायीची बाजारात विक्री करावी म्हणून आई आणि वडिलांच्या मनात कधीही विचार आला नाही.
मृत्यू झाल्यानंतर स्वतःच्या शेतात सन्मानाने तिचे अंत्यसंस्कार केले. बहिणीचे बाळंतपण, तिचे दगावलेले मूल, गरिबीमुळे वेळोवेळी सोडावे लागलेले शिक्षण, मुंबईत येऊन मेवणे यांच्याबरोबर डोक्यावर टोपली घेऊन केलेल्या भाजीपाल्याचा व्यवसाय, त्यातून मिळालेले पैसे आईवडिलांना देण्यात आले. त्याच व्यवसायातून मिळालेल्या पैशातून छोटेसे घरही बांधले. घर बांधणारा मिस्त्री न आल्याने तानाजी यांनी स्वतः घराची लादी बसवली. अन्य कामेही त्यांनीच केली. प्रथम शाळा सोडून मुंबईला जाताना त्यांच्या मनाची झालेली तगमग, त्यामुळे सतत डोळ्यावाटे वाहणारे अश्रू, हे सारे प्रसंग वाचताना वाचकही गहिवरून जातो. प्राथमिक व माध्यमिक शिक्षक यांनी तानाजी यांना वेळोवेळी खूप मोलाची मदत केली. तानाजीवर केलेले प्रेम, त्यामुळेच तानाजी यांना कृषी पदविकापर्यंत शिक्षण पूर्ण करता आले. हे सगळे प्रसंगाची तानाजी यांची खूप सुरेख मांडणी केली. हेलपाटा कादंबरीतील हे प्रसंग वाचताना वाचकांच्या डोळ्यातून भावस्पर्शी प्रसंगाने अनेक वेळा डोळ्यातून आपोआप अश्रू येतात. तानाजी यांनी अतिशय सुंदर हेलपाटा कादंबरी लिहिली आहे. या कादंबरीचे कौतुक महाराष्ट्रातील नामवंत लेखक, साहित्यिक यांनी केलेले आहे. अनेक संस्थेकडून तानाजीचे सत्कार व गौरव होत आहे. त्यामुळे तानाजीचा एक सहकारी अधिकारी म्हणून खूप अभिमान वाटतो. तानाजी हे सध्या पायपीट ही कादंबरी लिहित आहे. याही कादंबरीची खूप उत्सुकता सर्वांना लागली आहे. पायपीट याही कादंबरीला असेच भरघोस यश मिळो अशा मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्याकडून भविष्यात अतिशय उत्कृष्ट दर्जाचे साहित्याची निर्मिती हो अशी विधात्याकडे प्रार्थना करतो. कादंबरी हेलपाटा, लेखक तानाजी धरणे, परीक्षण 49वी, प्रकाशन PR group of publication, Warud, Amravati. परीक्षण बालाजीपुरी, गटविकास अधिकारी वर्ग 1, सेवानिवृत्त, पंचायत समिती खालापूर, जिल्हा रायगड.